आज आपण बघणार आहोत वेगळ्या चवीचं वेगळ्या पद्धतीने हिरव्या वाटणात तयार केलेलं चमचमीत सोयाबीन मसाला किंवा सोयाबीनची भाजी. महिन्याच्या किराण्याबरोबर सोयाबीन वड्या भरून ठेवल्या की घरामध्ये एखाद्या दिवशी भाजीला काही नसेल तसा हा चमचमीत भाजीचा बेत नक्की करून बघा, जी तुम्ही गरमागरम फुलके, चपाती, भाकरी बरोबर खाता येईल. दोन बेसमध्ये करू शकता. डब्यासाठी सुकी भाजी, भाकरी भाताबरोबर खाण्यासाठी थोडीशी चमचमीत रस्सा भाजी कशी बनवायची भरपूर टिप्ससह शेअर केलेली आहे, शेवटपर्यंत बघा. आता भाजी बनवण्यासाठी जे काही तुम्हाला जिन्नस लागणार आहे तुम्हाला इथे स्क्रीनवर दिसत असेल, तुम्ही एक तर स्क्रीनशॉट घेऊ शकता किंवा डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा प्रमाण बघायला मिळेल, तर नक्की चेक करा. चला तर मग सुरुवात करूया. सोया चंक सोयाबीनची भाजी बनवण्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा मेजरिंग कपने बरोबर दोन कप आणि वजनी म्हणाल तर साधारणतः एक दीडशे दोनशे ग्राम प्रमाणात सोयाबीन वडा घेतलेला आहे. आता बाजारामध्ये बऱ्याच साईजचे तुम्हाला मिळतात, तुम्हाला जे आवडेल तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. अगदी छोटे छोटे सुद्धा मिळतात, अगदी पाच मिनिटांमध्ये भिजून तयार होते. जर तुम्हाला खूप जास्त घाईची वेळ असेल तर किराणाबरोबर अगदी छोट्या साईजची तुम्ही सोयाबीन वडी घेऊ शकता. आपण इथे रेग्युलर किंवा मीडियम आकाराचे वड्या घेतलेले आहे. आता बाजारातून आणल्यानंतर याला खूप धूळ माती बऱ्याच जणांचे हात लागलेले असतात, म्हणून स्वच्छ करून घेणं गरजेचं आहे. तो भरपूर पाणी घालायचं आहे, चमचाने हाताने थोडंसं वर खाली करून हे पाणी आपल्याला सगळं टाकून द्यायचं आहे. असं हे स्वच्छ करून घेतलेले सोयाबीन वड्या यामध्ये भरपूर पाणी घालायचं आहे आणि एक दहा पंधरा मिनिटासाठी आपल्याला पाण्यामध्ये भिजत घालायचं आहे. सकाळी भाजी करायची असेल तर रात्रभर तुम्ही हे भिजत ठेवू शकता, पण पाण्यामध्ये सोयाबीन भिजवताना त्यामध्ये अर्धा चमचा मीठ घालायचं आहे. असं केलं की दोन फायदे होतात, पाण्याबरोबर मीठसुद्धा सोयाबीनच्या आतमध्ये सोक होतो आणि खाताना सोयाबीन पानसट लागत नाही. शिवाय जो रस असतो भाजीचा तो आतपर्यंत मुरायला मदत होते. या सगळ्या गोष्टी वापरून हे आपल्याला भिजत ठेवायचं आहे. झाकण लावायचं आणि एक पंधरा वीस मिनिटासाठी आपण असंच ठेवून दिलेलं आहे. नेहमीपेक्षा वेगळ्या चवीचं एक कच्चं हिरवं वाटण कसं बनवायचं ते बघणार आहोत. तर त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये अगदी लहान आकाराचा कांदा सालं काढून फोडींमध्ये करून घेतलाय. अजिबात कांदा तुम्हाला इथे भाजायचा नाही. सोबतच एक तीन ते चार चमचे आपण इथे किसलेलं सुकं खोबरं, जर ओलं खोबरं असेल तर ते सुद्धा वापरू शकता. पाच सहा हिरव्या मिरच्या इथे आपण तुकड्यांमध्ये करून घेतलंय. हिरव्या वाटणात किंवा हिरव्या मिरचीतलं हे सोयाबीनची भाजी आहे ना खूप टेस्टी लागते, नक्की ट्राय करा. सोबतच एक बारा पंधरा लसणाच्या पाकळ्या घेतल्यात, मोठ्या असतील तर थोड्याशा कमी घेऊ शकता. एक दीड इंच आल्याचे तुकडे घेतलेले आहे आणि एक पंधरा ते वीस कढीपत्त्याची ताजी पानं आपण खोडून घालणार आहोत. आता फोडणीमध्ये घातली की मुलं काढून ठेवतात, म्हणून असं वाटणामध्ये घालायचं आहे. देठांसहित अर्धा कप आपण इथे कोथिंबीर घेतलेली आहे आणि सोबतच एक मोठ्या आकाराचा छान लाल भडक टोमॅटो घेतलेत.
मध्यम असतील, लहान असतील तर दोन घेऊ शकता. असं हे सगळं आपण कच्चं वाटण घातलेलं आहे. टोमॅटो घातल्यामुळे भाजीला एक मस्त चटपटीत आणि मस्त फ्लेवर येतो. जर गरज वाटली तर थोडंसं पाणी घालायचं आहे आणि छान बारीक वाटण तुम्हाला करून घ्यायचं आहे. जितकं बारीक वाटण तितकं सगळ्या जिन्नसांची चव भाजीला येते आणि भाजीचं टेक्स्चरही अगदी मस्त येतं. म्हणून असं हे छान बारीक वाटण आपण करून घेतलं आहे. तर बघितलं, अजिबात कांदा खोबरं भाजावं लागत नाही. हिरव्या मिरच्या, लसूण हे सगळं घालून भाजी अगदी चविष्ट तयार होते. इथे सोयाबीन भिजून साधारणतः दहा मिनटं झालेली आहे. जर तुम्हाला खूप जास्त घाईची वेळ असेल तर मगाशी सांगितल्याप्रमाणे छोट्या आकाराचे सोयाबीन घ्या, अगदी पाच सहा मिनिटात भिजून तयार होतं. किंवा असे हे मोठ्या आकाराचे असेल तर गरम पाण्यामध्ये तुम्हाला हे भिजत एक आठ दहा मिनिटात तयार मिळेल. आता सोयाबीन एक दहा पंधरा मिनटं चांगलं भिजलं किंवा रात्रभर तुम्ही भिजत असाल त्यानंतर असं हे पिळून यातलं पाणी आपण काढून घेतलेलं आहे. अगदी खूप जास्त जोर लावायचं नाही, हलका हलका जोर लावून आपण पाणी काढून घेतलं आहे. आता सोयाबीन जर तुम्ही खाऊन बघितला ना तर यामध्ये पुरेसं मीठ आहे, म्हणजे अजिबात भाजी खाताना पानसट लागणार नाही. असं या पद्धतीत सोयाबीन नक्की भिजवून बघा. सोयाबीन भिजून तयार आहे. इथे आपलं हिरवं वाटणंसुद्धा तयार आहे. आता डब्यासाठी ही भाजी करायची असेल तर रात्री तुम्ही ही तयारी करून ठेवली वाटणाची तरीसुद्धा चालू शकेल. सकाळी फक्त फोडणी द्यायची, फक्त रात्री तुम्हाला सोयाबीन भिजवून ठेवायचं आहे. आता कढई इथे गरम आहे, यामध्ये पळीभर किंवा तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार तेल घालू शकता. इथे तेल चांगलं गरम झालं की यामध्ये तयार संपूर्ण वाटण आपण घातलेलं आहे. आता आपण घेतलेले सगळे जिन्नस सगळे कच्चे असल्यामुळे याला चांगलं शिजवून घेणं गरजेचं आहे. जर तुम्ही हे चांगलं शिजवलं नाही तर भाजीमध्ये थोडासा कच्चा फ्लेवर येतो. म्हणून काय करायचं, थोडंसं वर खाली मिनिटभर करून घेतलं, हलकीशी उकळी आली, झाकण लावून एक पाच सात मिनटं आपण हे मस्त वाफेवर चांगलं शिजवून घेतलं. असं केलं तर दोन फायदे होतात. एक तर किचन प्लॅटफॉर्म खराब होत नाही, शिंतोडे आपल्या अंगावर येत नाही आणि चांगलं शिजल्यामुळे भाजीला चवही अगदी मस्त येते. खूप जास्त तुम्हाला परतत वगैरे बसावं लागत नाही. तर बघू शकता समोर चांगला तेलाचा तवंग आलेला आहे, म्हणजे ऑलमोस्ट आपले हे सगळे जिन्नस सगळे मसाले चांगले शिजून तयार आहे. थोडं जास्त वाटण असेल तर थोडं जास्त वेळ तुम्हाला झाकून ठेवायचं आहे. असं छान तेल सुटू लागलेलं आहे. तुम्ही इथे या मसाल्याचा रंग बघू शकता, मस्त आलेला आहे आणि सुगंध सगळ्या घरातसुद्धा पसरलेला आहे. आता यामध्ये आवश्यकतेनुसार तुम्ही मसाले घालू शकता. आपण इथे चमचाभर धने जिरे पूड घेतलेली आहे, अर्धा चमचा आपण इथे मालवणी मसाला घेतलेला आहे, अगदी पाव चमचा हळद, पाव चमचा गरम मसाला आणि चवीपुरतं मीठ घेतलं आहे. सोयाबीन भिजवताना सुद्धा थोडंसं मीठ घातलेलं होतं, तर त्यानुसार तुम्हाला यामध्ये भाजीला पुरेल इतकं मीठ घालायचं आहे. हे सगळे मसाले तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार कमी अधिक करू शकता. आणि महत्त्वाचं म्हणजे जर लहान मुलांसाठी करत असाल तर हिरवी मिरचीसुद्धा आपण वाटणामध्ये वापरली आहे, तर तिखट तुम्हाला इथे थोडंसं कमी वापरायचं आहे. आता हे सुके मसालेसुद्धा आपल्याला या वाटणामध्ये एक दोन मिनटं चांगलं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे, म्हणजे मसाल्याचा सुद्धा कच्चेपणा आपल्याला काढून टाकायचा आहे. तर बघू शकता रंग तेल मस्त याला तवंग सुटल्यासारखा दिसत असेल आणि मसाले ऑलमोस्ट आपले सगळे चांगले शिजलेले आहे. असं चांगलं तेल सुटू लागलं, चांगलं शिजलं की यामध्ये आपण भिजवून घेतलेले सोयाबीन घालणार आहोत आणि मसाल्यांमध्ये साधारणतः दोन अडीच मिनटं चांगलं आपण तेल सुटेपर्यंत पुन्हा परतून घेणार आहोत. आता तुम्हाला हवं असेल, मटारचा सीझन असेल तर यामध्ये तुम्ही सोलून घेतलेला मटार आवडीप्रमाणे घालू शकता.
आता मसाल्यांमध्ये सोयाबीन परतून साधारणतः दोन ते तीन मिनटं झालेली आहे. अगदी आतपर्यंत सोयाबीनच्या मसाले चांगले मुरले गेलेले आहे. असं सगळ्या गोष्टी करायच्या म्हणजे चांगल्या मसाल्यांमध्ये सोयाबीन परतून घेतलं की भाजीला चवही अगदी छान येते. आता ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण वाटण केलेलं होतं ना, त्यामध्येच आपण ग्लासभर पाणी घातलं आहे. आता सोयाबीन आपण भिजवून घेतले तरीसुद्धा याला शिजायला पाण्याची गरज लागते. पाणी जितकं तुम्ही घालाल तितकं अगदी मौसूत मस्त तुमचे सोयाबीन शिजून तयार होतं. सोयाबीनची तुम्ही डब्यासाठी सुकी भाजी करताय किंवा तुम्ही त मसाला भाजी करताय, थोडीशी रस्सा भाजी करताय तरी पाणी घालायचं आहे, कारण ना थोडीशी गार कोमट झाल्यावर भाजी थोडीशी दाटसर किंवा घट्ट होते. झाकण लावून साधारणतः एक सात ते आठ मिनटं आपण ही भाजी शिजवून घेतलेली आहे. आता ही भाजी शिजायला तसा फार जास्त वेळ लागत नाही. सात आठ मिनटात बघू शकता अशी भाजी मस्त चमचमीत आपली तयार झाली आहे. जर घरामध्ये असेल तर अर्धा चमचा कसुरी मेथी हाताने चांगली चुरून तुम्ही यामध्ये थोडीशी एक मिनिटभर परतून घेऊ शकता. थोडीशी भाजी टेस्ट करायची, जर मीठ वगैरे काही कमी वाटत असेल तर वरून तुम्ही मीठ पेरू शकता. अशी ही भाजी थोडीशी गार झाली की बघू शकता अशी छान मसालेदार किंवा सोयाबीन मसाला तुमचा तयार झालेला आहे. थोडी डब्यासाठी घट्ट हवी असेल तर थोडीशी आणखी तुम्हाला परतून घ्यायची आहे, म्हणजे यातलं पाणी तुम्हाला सुकवून घेता येईल. अशी ही भाजी खाण्यासाठी तयार झालेली आहे, जी तुम्ही मस्त गरमागरम भाकरी, फुलके, चपातीबरोबर, भाताबरोबर खाऊ शकता. आणि खरंच एखाद्या दिवशी ना चिकन किंवा मटण खाण्याची जर इच्छा झाली की असा हा सोयाबीन मसाला तुम्ही नक्की करून बघा, अगदी भारी लागतो, एक नंबर लागतो. रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. जर आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. चॅनेलवर नवीन असाल सबस्क्राईब करा, बाजूची बेल घंटा नक्की क्लिक करा. लवकरच आपलं cooking ticket marathi एक मिलियनचा टप्पा पार करणार आहे, म्हणून ज्यांनी ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करून बाजूची बेल घंटा नक्की क्लिक करा. महत्त्वाचं म्हणजे रेसिपी कोणत्या शहरातून बघताय ते सुद्धा नक्की लिहा. आणि तुम्हा सगळ्यांनाच माहिती असेल आपल्या cooking ticket marathiवर मसाल्यांची कॉम्बो ऑफर सुरू आहे. आपले जे काही बारा मसाले आहे छोट्या छोट्या पॅकमध्ये शंभर ग्राम प्रतिप्रमाणात तुम्हाला मिळतील. ज्यांना कोणाला मसाले घ्यायचे असतील तर नक्की ऑर्डर करू शकता. डिस्क्रिप्शनमध्ये व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे. शिवाय आपले मसाले आपल्या सी टी एम वेबसाईटवर सुद्धा मिळतात, फ्लिपकार्टला आपले मसाले मिळतात, कुठूनही घेऊ शकता. इथपर्यंत रेसिपी बघितल्याबद्दल सगळ्यांचे मनापासून आभार. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.